नमस्कार मंडळी, आरोही राणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सगळं स्वागत आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, मी ना एका बाऊलमध्ये कापूर टाकलेला आहे आणि त्या कापूरमध्ये थोडंसं त्याला असं म्हणजे चुरा करून त्याच्यामध्ये तेल टाकते आणि त्याच्याने मी ना हेड मसाज करणार आहे. तर हेड मसाज करण्याचे खूप सगळे फायदे आहेत. तुम्हीही म्हणजे रेग्युलर हेड मसाज करतच असाल आणि हेड मसाज केल्याने आपल्याला म्हणजे त्याचे काय फायदे होतात हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथं बघू शकता, मी आरोहीचा हेड मसाज करते आणि सोबतच आरोहीचा अभ्यासही चालू आहे. तर चला तर मग आता हेड मसाज करण्याचे फायदे काय आहेत ते सांगते मी तुम्हाला. तिचा अभ्यास पण चालू आहे, कारण आता तिची ना म्हणजे वीकली असं टेस्ट असते, ते आहे आज. ओके नाही बाबू? आज तिने मूडमध्ये नाही व्हिडिओ बनवण्याच्या. तसं तर मलाही ना माझाही आज मूड नव्हता, कारण ना मागे एक बनवलेला व्हिडिओ ना पूर्ण एडिटिंग वगैरे केली आणि खरंच एडिटिंग करायला ना बराच वेळ जातो आणि ते एडिटिंग केलेलाच व्हिडिओ ना ॲटोमॅटिक म्हणजे ॲटोमॅटिक नाही, सॉरी, चुकून माहिती नाही केव्हा डिलीट झालाय ते, कारण ना व्हिडिओ म्हणजे गॅलरीमध्ये ना स्पेसच नव्हता. त्या टायमिंगला मी काही फोटोज वगैरे असं ना डिलीट केले, त्याच टायमिंगला I think तोही व्हिडिओ डिलीट झाला असेल. सो त्यामुळे ना मी खूप सॅड होते. एवढा आपण कष्टाने व्हिडिओ बनवतो आणि तो डिलीट झाल्यानंतर थोडंसं वाईट वाटतंच. मी अपलोड करून मग नंतर ना ते फोटोज वगैरे डिलीट करायला पाहिजे होते, पण माझ्याच लक्षात नाही राहिले, त्याच्यामुळे मूड ऑफ होता माझा थोडा. केस पण गळायचे कमी होतात आणि कोंडाही कमी होतो थोडक्यात. तर आत्ताच तुम्ही पाहिलात, थोडंसं माझं मूड ऑफ आहे, कारण ना एवढ्या मेहनतीनं आपण व्हिडिओ बनवतो, त्याला एडिट करतो आणि एडिट केलेला व्हिडिओ डिलीट होणं म्हणजे खरंच ना, तर त्याच्यामुळे ना माझाही मूड ऑफ होता. तर आणि आज खरंच ना हेड मसाज करण्याची मला खरंच खूप गरज होती, कारण माझं जाम डोकं दुखत होतं. सो हेड मसाज करण्याचे काय फायदे आहेत आता मी तुम्हाला हे सांगणार आहे. खरं तर हेड मसाज केल्याने काय होतं, आपल्या शरीरातील तणाव कमी होतो, जे काही चिडचिड वगैरे होते, थोडंसं हेड मसाज वगैरे केलं ना असं मन शांत होतं. त्यामुळे नक्कीच हेड मसाज करणं जरुरी आहे. आणि मसाजमुळे ना आपला रक्तप्रवाह, ब्लड सर्क्युलेशन ना व्यवस्थित चालतं आणि पूर्ण ते मसाज केल्याने काय केसाच्या मुळापर्यंत ऑक्सिजन आणि पोषक तत्वे पोहोचतात. त्यामुळे ना नक्की जरूर आठवड्यातून एकदा तरी हेड मसाज करणं जरुरीच आहे. आणि त्याच्यामुळे केसामध्ये कोंडाही होत नाही आणि केसही गळत नाहीत. आणि आपले ना केस वाढण्यासाठी आणि केसाचे आरोग्य सुधारण्यासाठी खूप म्हणजे मदत करते हेड मसाज. तर केसाची वाढ चांगली होण्यासाठी व केस गळणे कमी म्हणजे केस गळणे कमी होण्यासाठी आपण हेड मसाज करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली झोपही सुधारते. हेड मसाज केल्याने असं आपल्याला ना थोडंसं शांत झोपही लागते. शांत झोप लागल्यामुळे आपल्या शरीरालाही आराम भेटतो. आणि म्हणजे ज्याला असं झोपीचा प्रॉब्लेम आहे ना, त्या तर लोकांनी नक्कीच हेड मसाज करणं जरुरी आहे. आणि कसं काही काही तणावामुळे किंवा इतर कुठल्याही प्रॉब्लेम्समुळे, असं जसं की आज माझं डोकं दुखतंय, सो डोकं वगैरे जर दुखत जर असेल ना, हेड मसाज केल्याने आपल्या म्हणजे डोक्यातल्या स्नायूंना आराम मिळतो आणि आपला रक्तप्रवाह व्यवस्थित होतो आणि त्यामुळे आपलं मनही शांत होते आणि महत्त्वाची गोष्ट आपली एकाग्रताही वाढते. त्याच्यामुळेही हेड मसाज करणं खूप जरुरी आहे. तर इथं पाहू शकता मी आरोहीचे म्हणजे छान असं हेड मसाज केल्यानंतर वेणी घालून दिलेली आहे, कारण आता तिचा ट्युशनचा टाईम झालेला आहे, तर आता ते ट्युशनला वगैरे जाईलच.
अशा पद्धतीने मी आरोहीचा हेड मसाज करून दिलेला आहे. जवळ आहे सगळीकडे असं छान स्कॅल्पला लावून घ्यायचं आहे. असं बोटाने सेक्शन पाडून घ्यायचे. तुम्हाला जमत नसेल तर मग कॉमनीही तुम्ही पाडू शकता. असं असं कॉम घ्यायचं आणि हे असं करायचं, मग नंतर असं लावायचं हे ऑइल. नसेल तुम्हाला सवय असेल बोटाने म्हणजे हाताने हे करायचं तर असंही करू शकतो.
तर हेड मसाज केल्याने आपल्याला काय होते माहिती आहे का, मन मोकळेपणा आणि आराम वाटतंय आणि आपले शारीरिक आणि मानसिक आराम भेटतो आपल्याला. तर त्याच्यामुळे हेड मसाज करणं जरुरी आहे. तर हेड मसाज का करणं हे जरुरी आहे हे तुम्ही पाहिलातच आता. तर आता केसांना तेल म्हणजे हेड मसाजसोबत आता आपण कशाने मसाज करतोय, तेलाने. तर तेल लावण्याचे काय काय फायदे आहेत हे तुम्हाला आता मी सांगते. तर कसं तेल लावण्याने काय होते, केसांना आतून पोषण भेटते आणि सतत तेल लावण्याने केसांच्या मुळापर्यंत म्हणजे केसांच्या मुळापर्यंत ते जाऊन ते केस ना असं मजबूत बनतात, त्याच्या मुळा मजबूत बनतात, ज्याच्यामुळे केस तुटायचे कमी होतात आणि केस गळणेही कमी होते आणि आपल्या केस म्हणजे केस गळायचे कमी होतात. त्याच्यामुळे केसांना तेल लावणे आणि मसाज करणे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि सोबतच मग कसं केस तुटले नाहीत किंवा मग ते मजबूत त्याच्या मुळा मजबूत झाल्याने काय होते, आपले केसही छान असे वाढतात, लांबतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना रक्तप्रवाह जो आहे ना केसामधला म्हणजे स्कॅल्पमधला रक्तप्रवाह आपला व्यवस्थित म्हणजे होत असल्यामुळे आपले केस वाढायला पण मदत होते. तर केसाला तेल लावणे आणि हेड मसाज करणे खूप खूप महत्त्वाचे आहे.
आणि तेल लावल्यामुळे आणखीन काय होतं माहिती का, केसांना चमक येते आणि आपले केस एकदम असे मऊ मऊ होतात आणि कोंड्याचाही प्रॉब्लेम कमी होतो. आणि हेड मसाज करताना थोडंसं कानांना वगैरेही प्रेस करायचं, कानाच्या मागच्या साईडलाही छान असा मसाज करायचा. त्याच्यामुळे काय होतं, असं आपल्याला रिलॅक्स आणि असं म्हणजे एकदम शांत 5 मिनिटात झोप लागते हेड मसाज खरं तर केल्यानंतर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल हे एक नैसर्गिक कंडिशनर आहे.
तर आता बघू शकता, छान असं इथं माझा हेड मसाज वगैरे झालेला आहे. आता मी काही नाही विंचरणार वगैरे काही नाही आहे. आता विंचरून वगैरे माझं सगळं झालं, सगळे केस असं वरती घेणार आहे, बुचडा घालून ठेवणार आहे.
हवं तर तुम्ही वेणी वगैरे घालू शकता.
माझ्याकडे स्टिक नाही आहे म्हणून मी आता हे पेन वापरते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेल एक नैसर्गिक कंडिशनर म्हणून काम करते, ज्याच्यामुळे आपले केस गुळगुळीत आणि व्यवस्थित राहतात.
घरीच विसरले माझं स्टिक.
सो तुम्हीही आठवड्यातून एकदा तरी तेल लावा. आणि व्हिडिओ आपला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आणि भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching me. Bye bye.